नमस्कार. विद्यार्थिनीशी गैरवर्तन करणाऱ्या प्राध्यापक अनिल पुरोहित यांना निलंबित करावे, तसेच शहरातील नियमबाह्य खाजगी शिकवणी वर्ग बंद करा. सविस्तर वृत्त याप्रमाणे. शहरातील शिक्षण प्रसारक मंडळाचे तात्यासाहेब महाजन कला व वाणिज्य महाविद्यालयातील विद्यार्थिनीचे व्हॉट्सॲप नंबर घेऊन त्यांना अश्लील मेसेज, फोटो, व्हिडिओ पाठवणे यावर विद्यार्थिनींनी विचारणा केली तर तुझी बदनामी करील, तुझ्या घरच्यांना तुझ्याबाबत उलटसुलट सांगेल अशी धमकी देऊन गैरवर्तन करणाऱ्या प्राध्यापक अनिल पुरोहित यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे. तसेच बोंद्रे पॅटर्नच्या नावाने शहरात सुरू असलेले खाजगी शिकवणी क्लासेसमध्ये सुद्धा मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न ताजा असताना हा नवीन प्रकार समोर आल्याने चिखली बसपाच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी यांना माननीय तहसीलदार यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. तसेच प्रतिलिपीमध्ये अध्यक्ष, सचिव, शिक्षण प्रसारक मंडळ, प्राचार्य, SPM college Chikhli, कुलगुरू संत गाडगेबाबा विद्यापीठ, शिक्षण उपसंचालक अमरावती यांना सुद्धा देण्यात आले की प्राध्यापक अनिल पुरोहित यांना तात्काळ निलंबित करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी. तसेच चिखली शहरातील नियमबाह्य खाजगी शिकवणी तात्काळ बंद करण्यात यावी. या आशयाचे निवेदन प्रशांत भैया डोंगरदिवे, जिल्हा सदस्य यांच्या नेतृत्वात देण्यात आले आहे. तसेच SPM college Chikhli येथे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी ह्या बहुजन समाजाच्या असून आमच्या मुली भगिनी आहेत, त्यांना महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज यांच्या विचाराने प्रेरित होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षणाचा संविधानिक अधिकार दिल्यामुळे शिक्षण शिकून उंच भरारी घेण्याच्या दृष्टीने SPM कॉलेजमध्ये येतात. परंतु येथील काही प्राध्यापकांनीच मानसिकतेतून बहुजन विद्यार्थ्यांना नेहमी अपमानाकरिता तसेच मुलींसोबत गैरवर्तन करतात. गेल्या कित्येक वर्षापासून हा प्रकार या SPM कॉलेजमध्ये घडत आहे. परंतु इज्जतीचा प्रश्न समोर येतो, शिक्षणाचा प्रश्न समोर येतो, घरी सांगितले तर घरच्या मंडळींना मानसिक त्रास सहन करावा लागतो. म्हणून या SPM कॉलेजच्या प्राध्यापक अनिल पुरोहिताचा त्रास निमूटपणे सहन करीत आले आहेत.
सोच रही है आपका महाविद्यालय क्या सोच रहा है?
अभी गवर्नमेंट के हिसाब से, यूनिवर्सिटी के हिसाब से लड़कियों के बारे में अपने यहाँ पे एंटी हरासमेंट सेल अपन ने फॉर्म किया हुआ है. रैगिंग कमेटी जो स्टैट्यूटरी कमेटी UGC ने बनाई हुई है, उसमें सब पब्लिक फिगर, उसका कॉन्स्टिट्यूशन, अभी उनको इमीडिएटली सस्पेंड किया है. उसके बाद में वो इंक्वायरी कमेटी बिठाई जाएगी और इंक्वायरी कमेटी डिटेल उसका स्टडी करके जो भी अहवाल प्राप्त होगा उस हिसाब से लॉफुली कायदेशीर जो भी कार्रवाई है वो करनी है.
तरीही या SPM कॉलेजच्या प्राध्यापकांना चांगला धडा बहुजन समाज पार्टी शिकविणारे असे प्रशांत भैया डोंगरदिवे म्हणाले. प्राध्यापक अनिल पुरोहित निलंबित होत नाही तोपर्यंत बसपा शांत बसणार नाही.
निवेदन माननीय जिलाधिकारी साहब इनको माननीय तहसीलदार इनके मार्फत से ये निवेदन दिया गया है. इस शिकोनी जहाँ के जो चिखली में जो बोंद्रे स्टडी पैटर्न है, यहाँ का दिनांक 14 फरवरी को 2019 में यहाँ पर एक इस यहाँ के जो अमोल बोंद्रे बोलकर संचालक है, उन्होंने शिक्षक पेशे को यानी कालीमा फांसने की यानी गलत हरकत करके और गैरवर्तन को उन्होंने किया है उस लड़की के साथ. तो इसीलिए वो लड़की ने उसके माता पिताजी को बुलाकर उस शिक्षक को 2-3 दिन पहले यानी उसी दिन मारझोड़ भी की दी है कि भाई अगर आप मेरी बात सुनोगे तो ठीक है, वरना आपकी बात नहीं, मेरी बात नहीं सुनोगे आप तो आपके ऊपर मैं आपके घर आकर आपके बारे में गलत सलाह अनाप शनाप बता दूंगा और आपके ऊपर मानसिक तान आपको बढ़ा दूंगा. ऐसे धमकी देने की वजह से अभी तक कोई भी लड़की अपनी इज्जत के सवाल की वजह से अभी तक सामने नहीं आई. इसीलिए आज बहुजन समाज पार्टी ने इन्हीं दोनों विषय को लेकर आज माननीय जिलाधिकारी साहब को तहसीलदार साहब के माध्यम से और बीडीओ पंचायत समिति साहब को इनको भी निवेदन दिया है.
लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडेल असा इशारा सुद्धा निवेदनात बसपाच्या वतीने देण्यात आला आहे. Times of vidarbhaसाठी रजिक शेख, बुलढाणा. धन्यवाद.